दादा, टाका तुम्ही आधी.
सर, तुम्ही पलीकडल्या बाजूला उभा.
टाका सर तुम्ही.
घ्या. ते दादा, नावा दे ना त्यांच्यापाशी.
द्या आता सगळेजण उली उली टाकून. पाहुण्याला टाका लावा. बसले पाहुणे, टाका तुम्ही.
सोप जरा ते.
थांबा थांबा, ते आधी ही टाकू दे की सगळे.
हे बी टाका की माती, आता कशा ठेवला?
हां, सगळी ठेवा, टाका. नाही नाही, सगळी नाही, ती न्यायची.
हा,
हां.
तिथं ठेवली काय?
बाया देणार नाही ती.
हा, मग काय.
टाकलं टाकलं, चोपा आता.
टाकलं माती. याला असलं रान लागतं याला.
मुरुम काढून ओढली साईडची वरची.
असं.
मुरुम बाजूला टाकलाय, पुन्हा माती इथली काढली आणि पुन्हा मुरुम टाकलाय.
पाणी.
ए राणा, पाणी आणा.
आहे ती म्हणते.
काढून ही झाड तिथं लावा.
हे असं लावलं का नाही?
पाणी ओतून पाण्याने चोपा. थोडंच होता बस, थांबा. माती चोपा आधी एकदा. कलणार आहे.
नाही चालत. काय सगळं आटून जाते पाणी लगेच.
हां, मिळली काठी.
पुढे सुकल्या ना काय करायचं?
आधी काठीला बांधा सुतळी तानाजी.
दिलं दिलं बांधा आधी, काठीला बांधा आणि दिलं बांधा, दिलं बांधा म्हणजे हाय.
हां, द्या फासा जाम. हां, सोडा मोकळा आता.
बस.
हां, झाड करा तिथं उभा. माती लावा, सरळ करा झाड. ही ही कली माती लावा मऊ.
नाही, तिकडे फक्त बोट केला ना ही आता एक हिला
पहिल्या बाजूला माती लावा जरा.
त्याला एक काठी लावा, त्याला एक येळूची.
लावतो लावतो, काठीच लावा लागते त्याला एक.
आहे का दादा इथं काठी?
हा नाही एखादी बारकी काठी.
आता काय करू?
त्या ह्याची तिकडे तिकडं निघली नाही पडलं.
एक सरळ काठी आणा.
राहू जरा. बाकीचे कुजून जाणार ना पाण्याने.
तात्पुरता आता आणा पुन्हा.
तात्पुरता.